आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे चीज बॉल्स. खायला एवढे छान मस्त असे लागतात. तुम्हाला चीज बॉल बघून तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मक्का म्हणजेच कॉर्न, याला कॉर्न असेही बोलतात. मकाचं कणीस इथे आपण पहिलं सोलून घेऊ, त्याचे 2 तुकडे करून घेऊ आणि पाण्यामध्ये मकाचं कणीस घालूया आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमटभर मीठ घाला आणि ते गॅसवरती ठेवून द्या. 10 मिनिटासाठी गॅसवरती उकळून घ्या, वाफवून घ्या व 10 मिनिटांनी सेपरेट काढून घ्या. मकाचं कणीस गरम आहे तर इथे थंड होण्यासाठी आपण ह्याला साईडला ठेवून देऊ. मकाचं कणीस थंड होत आहे तोपर्यंत लसणाच्या 6-7 पाकळ्या, आले छोटे 3 तुकडे चेचून खलबत्त्यामध्ये घ्यायचे. खलबत्ता नसेल तर तुम्ही ते मिक्सरचा वापर करू शकता. आता इथे आलं लसूण आपला चेचून झालेलं आहे, ते साईडला ठेवूया. बाउलमध्ये उकडलेले मीडियम साईजचे 5 बटाटे घ्यायचे व ते हाताच्या साहाय्याने किंवा असे स्पूनच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक असं कुस्करून घ्यायचं, जेणेकरून गाठी याच्यामध्ये राहिल्या नाही पाहिजेत. आपण हे साईडला ठेवू व आता मकाचं कणीस थंड झालेलं आहे तर ते चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. मी दाखवत आहे व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने कट करून घेतलं तरी चालेल. इथे मी अर्ध मकाचं कणीस वापरलं आहे. आता बटाट्यामध्ये आलं लसूण घाला, त्यानंतर 1 चमचा चिल्ली फ्लेक्स घाला, 1 चमचा कश्मीरी लाल घाला, 1 चमचा मीठ घाला, 1 चमचा धनिया पावडर घाला, 1 चमचा गरम मसाला घाला, त्यानंतर मक्याचे दाणे घाला व बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घाला व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस एकत्र एकजीव असे करून घ्यायचे आहे. एक इथे गोळा आपल्याला बनवायचा आहे. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने. इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. आत्ता इथे आपण चीज वापरणार आहोत, तर इथे चीजचे वरचे कवर काढून घेऊया. इथे मी 4 क्यूब्स वापरत आहे, त्याचे चाकूने 4 भाग करून घेत आहे. छोटे छोटे पीस इथे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मी इथे दाखवत आहे त्या पद्धतीने छोटे क्यूब्स बनवून घ्या. आता आपण चीज बॉल बनवायला घेऊया. पिठामधून एक छोटासा गोळा काढा व छोटासा गोळा हातावरती मी व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने करून घ्या आणि ह्या गोळ्याला हाताच्या साहाय्याने चपटं असं बनवून घ्या व याच्यामध्ये आपण चीज भरणार आहोत. हे पहा असं. आता हे बंद करून घ्यायचं आहे.
जसं आपण पुरण कणकीमध्ये भरतो त्या पद्धतीने इथे भरून घ्यायचं आहे. हे पहा, मी ते व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने गोल असा बनवून घ्या. इथे मी अजून एक दाखवते. हे पहा, चीज त्याच्यामध्ये आपण भरलेलं आहे व दोन्ही हाताच्या साह्याने ते बंद करून घ्यायचं, जेणेकरून चीज आत व्यवस्थित राहील, बाहेर येणार नाही व फुटणार नाहीत. अशा ह्या पद्धतीने हे चीज बॉल बनवून घ्या. इथे आपले हे चीज बॉल बनवून रेडी आहेत. हे पहा, अशा पद्धतीने हे चीज बॉल बनवायचं आहे. हे पहा, 16 चीज बॉल इथे बनवून रेडी आहेत. आपण इथे साईडला ठेवू चीज बॉल व 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्या, 1 चमचा मैदा घ्या व थोडंसं मीठ घाला त्याच्यामध्ये व 2 चमचे पाणी घालून हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही. हे पहा, असं चेक करून पाहायचं चमचा उलटा करून. व हे ब्रेड क्रम्स आहेत, हे मी ब्रेडपासून बनवलेले आहेत. आता चीज बॉल आपण बनवलेल्या बॅटरमध्ये घाला व ते पूर्ण चीज बॉल्सला बॅटर लावून घ्या व बॅटर लावून झाल्यानंतर हे ब्रेड क्रम्स आहेत त्याच्यामध्ये घाला. ब्रेड क्रम्स चीज बॉलला व्यवस्थित असे लावून घ्या, जेणेकरून तळताना ते फुटणार नाहीत चीज बॉल्स व त्याच्यातून चीज बाहेर येणार नाही. हे पहा, मी ते व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने चीज बॉलला असं दोन्ही हातांनी हलकंसं गोल असं फिरवून घ्या. हे पहा, चीज बॉल इथे बनवून आपले रेडी आहे. गरम तेलामध्ये हे चीज बॉल आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे चीज बॉल तळून घ्यायचे व इथे मी बेलण्याचा वापर करते, का तर चीज बॉल फुटू नयेत याच्यासाठी आपण बेलण्याचा वापर करायचा. खूप छान मस्त खायलाही सुंदर असे लागतात. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप पटकन आणि झटपट होणारी अशी रेसिपी आहे. खायलाही मस्त आणि लहान मुलांची तर खूप आवडती अशी रेसिपी आहे. आता इथे मी तुम्हाला एक चीज बॉल फोडून दाखवते. खूप मस्त असे चीज बॉल झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, खायला तर एकदम भारी असे लागतात. बनवायला खूप सोपे आहेत. 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून रेडी होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.